सोलापूर शहरामध्ये सध्याला अनेक ठिकाणी घंटागाडी न आल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे सूर दिसून येत आहे. अंत्रोळीकर नगरजवळील महाराणा प्रताप झोपडपट्टी येथे गेले कित्येक दिवस घंटागाडी न आल्यामुळे येथील नागरिकांनी रस्त्यावर येत आम्ही कचरा कुठे टाकायचा असा सवाल केला. यावेळेस समाजसेवक सतीश अण्णा सुरवसे यांनी जर 2 ते 3 दिवसामध्ये आमच्या भागामध्ये घंटागाड्या आल्या नाहीत तर आम्ही इथे जमलेला कचरा हा महापालिका आयुक्त यांच्या दालनात टाकू असा इशारा दिला. तसेच जो घरावर महापालिकेने बारकोड लावला आहे तो कशासाठी लावला आहे आणि हा बारकोड लावून नागरिकांची दिशाभूल करत असल्याचेही त्यांनी मत मांडले.
नमस्कार. आता सध्याला दसरा सध्या चालू आहे. त्या दसऱ्याच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये धुणं सारवण ते चालू आहे. म्हणजे ह्या स्वच्छ अगदी पावित्र्य म्हणजे ह्या 11 दिवस अगदी एवढं पावित्र्य जपलेलं असतं. त्यामध्ये पाऊस इतका जोरात आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी आहे आणि त्याच्यामध्ये रोगराई एवढी पसरायला लागली आणि त्यात वरून महानगरपालिका बेजबाबदारसारखं घंटागाडीचा जो प्रकार आहे, तर आमच्याकडे जवळजवळ 8-8, 10-10 दिवस घंटागाडी येत नाही. तर आज सकाळी आपण बघितलं असेल की आमच्याकडे इथं संपूर्ण इथं लोक महानगरपालिकेची कुठली एक महिला येते, घंटागाडी कचरा यायला कचरा यायला म्हणून सांगते, कचरा आम्ही बाहेर जमा करतो आणि 8-8, 10-10 दिवस कचरा उचलत नाही. तर लोकांना आता ही सगळ्यांना चांगली सवय लागलेली आहे की त्या घंटागाडीमध्ये कचरा टाकायची आणि घंटागाडी कुठं बंद पडली, चालू झाली, रस्त्यातच आहे, या लागलं, गाडी पंक्चर झाली, 8-8, 10-10 दिवस घंटागाडी येत नसेल तर मग हे काय प्रकार चालू आहे? आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे ॲक्च्युली हे प्रायव्हेट आहे का महानगरपालिका काम करते हे काय कल्पना आहे ना सर्वसाधारण लोकांना. आणि हा काय प्रकार आम्हाला कळाला नाही. महानगरपालिकेमध्ये हे जे लाखो कोटी रुपयाला खर्च केला आहे, हा जे तुम्ही हा टॅग जे दिलेला आहे ह्याला म्हणजे घंटागाडी आली की म्हणजे ह्याच्यावर मोबाईल ॲप दाखवा का काय करा, हे दिशाभूल करता प्रकार आहे का? घंटागाडी सोलापूरमध्ये कुठं आजच्या तारखेला 8-8, 10-10 दिवस येत नाही. यामध्ये माननीय आयुक्तांनी जर लक्ष घालणं गरजेचं, तर माननीय आमच्याकडे दोन तीन आमदार आणि खासदार आहेत, या सर्वांनी लक्ष घालायला पाहिजे. सोलापूरचं आरोग्य सध्याला धोक्यात आहे, कारण का पवार साहेब एकदा सोलापूरमध्ये संपूर्ण साफसफाईची मोहीम काढली होती, पण त्यानंतर ना ते रस्त्या रस्ता मोहीम काढली होती, पण इंटरनल रस्त्याचं काय तुम्ही घरी टाकलंय? आणि आता जे घंटागाडी जी येते, फक्त जे पॉईंट आहे, कचऱ्याचं पॉईंट आहे, ते फक्त पॉईंटमध्ये तरी कचरा उचलतात, पण रस्त्यावरचं उचलल्यापेक्षा तुम्ही घरचा कचरा जो पहिला उचलला तर रस्त्यावर पॉईंटवर कचराच येणार नाही ना. तर हे दिशाभूल करण्याचा कार्यक्रम बंद करा आणि संबंधित जे जे अधिकारी का कर्मचारी त्याच्यावर तुम्ही योग्य ते त्याच्यात काय तुम्ही करता का बघा ते. आणि हा आता आम्हाला तुम्ही सांगतो, आम्ही 2 दिवस रेग्युलर घंटागाडी आमच्याकडे आली तर ठीक आहे, पण दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जर झालं तर तिसऱ्या दिवशी आम्ही झोनमध्ये किंवा महानगरपालिकेच्या आवारात आम्ही कचरा टाकायला हरकत नाही.
तुमची दिशा काय असेल आता पुढची?
त्यावेळेस महानगरपालिकेने किंवा आमच्यावर कुठला FIR करू नये, तर पोलीस कारवाई आमच्यावर जर बाबा तो आम्ही कचरा टाकला मग आमच्या करणार. जर आम्ही रस्त्यावर कुठे कचरा टाकला तर महानगरपालिकेचा आदेश आहे की 200 रुपये दंड लावा.
तर आम्ही कचरा ते महापालिकेच्या झोनमध्ये टाकू किंवा महापालिकेच्या हद्दीत टाकू. तर रेग्युलर ती गाडी यायला पाहिजे. कारण का का टॅक्स तुम्ही दर महिना आमच्याकडे टॅक्स घेताय, वर्षाला जर टॅक्स घेताय आणि टॅक्स जर आम्ही नाही भरलो तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई तुम्ही आम्हाला लावताय. मग ही घंटागाडी आमच्याकडे येत नाही तर त्याला बघणार कोण आहे? तर SIला बघितलं तर SI सुद्धा प्रॉपर त्याच्यावर काय कारवाई SI काय बघत नाही ना, काय व्यवस्थित नाही. या लागलो निघालो. आज एवढंच बोलल्यानंतर आज थोडी साफसफाई आमची आली. झाडू मारायची तर बाई तर हा प्रकारच नाही. आमच्याकडे 6-6 महिने झाडू मारायचं येत नाही. आज सकाळी जर गोंधळ जवळ झाला तर त्यावेळेस ते झाडूवाले अधिकारी सगळे म्हणजे महिला आणि अधिकारी आले. आम्ही इथं रोजचे येतो, 8 दिवसाला येतो. मग येत असेल आमच्याकडे 2-4 CCTV कॅमेरे आहेत, तर तुम्ही कॅमेरे चेक करा ना. येत असेल तर आमची सही घ्या, जबाबदारी नागरिक इथं जे आहेत त्यांची सही घ्या ना. तर त्यामुळं आम्हाला तुम्ही असं अडचणीत आणू नका आणि आमचं आरोग्य बी अडचणीत आणू नका तुम्ही.
तुमचं नाव?
कारण
तुमचं नाव?
मी सतीश सुरवसे, सामाजिक कार्यकर्ता आहे.
यावेळेस महिलांनीही आपले मत व्यक्त केले.
दिन कचरे की गाड़ी नहीं आती। आज सवेरे कचरे की गाड़ी आई, दो एक झाड़ू वाली आई और एक बाबा आया उसके साथ में। कचरा ले बोल के बोल कर गई हमारे को। कचरा ला के हम बाहर रोड में रखे तो कचरा लिए नहीं, वो कचरे वाला गाड़ी लेके गया। हम बाद में हमारा सतीश दादा बोला कि कचरा लो, तो हम नहीं लेने वाले करके बोल के गए। ऐसा उनको भी उल्टा सुल्टा बोले वो लोग। फिर बाद में हम कचरा रोड में रखे थे, रोड में पड़े लाए कचरा हमारा। हमको गाड़ी रेगुलर होना, गाड़ी नहीं रहेंगी तो हम कचरा कहाँ भी सटेंगे तो हमारे पर कार्रवाई करने का नहीं।
कितने दिन को एक बार गाड़ी आती?
8-8 दिन में गाड़ी आ रही है भी। और एक बाई आती है, कचरा काढ़ो कचरा काढ़ो बोलती घर का। हम कचरा काटते, रोड में लेके आके रखते। रोड में लाए बाद में वो कचरे घंटा गाड़ी वाला कचरा लेके नहीं जाता। सतीश अन्ना बोलने गए, उसको भी उल्टा सुल्टा बोले सुबह वो।